भाग्यश्री घाडगे आत्महत्या प्रकरणातील फरार आरोपी ambadच्या कोर्टात दाखल केलं. बळीराम विठ्ठल मिंदर आणि त्यांची पत्नी मनीषा बळीराम मिंदर यांना ambad पोलिसांनी कोर्टात हजर केलं. ambad पोलिसांनी या दोघांना बऱ्हाणपूर, मध्य प्रदेश येथून ताब्यात घेतले. या दोघेही मयत भाग्यश्री घाडगे हिच्या आत्महत्येस कारणीभूत आहेत. त्यानंतर ambad पोलिसांनी दोघांनाही अटक दाखवून ambad कोर्टात हजर केलं. आरोपींना 5 दिवस पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी ambad न्यायालयाचे न्यायाधीश RU Ingale यांनी पोलीस कोठडी सुनावली. jalna जिल्ह्यातील ambad येथे 11वी शिकणाऱ्या भाग्यश्री घाडगे या तरुणीने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना 10 डिसेंबर रोजी घडली होती. सोहम मिंदर याने अनेक मुलींना फसवणूक केली असल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे. मुख्य आरोपीचे आई-वडील हे गेल्या अनेक दिवसापासून पोलिसांना सापडले नाहीत. त्यांच्या शोधासाठी पोलिसांनी 2 पथके रवाना झाली होती. मुख्य आरोपी सोहम मिंदर हा याच प्रकरणात पहिल्या गुन्ह्यामध्ये न्यायालयीन कोठडीत असताना ही घटना घडली होती. पोलिसांनी नवीन गुन्ह्यात सोहमला ताब्यात घेतले असून न्यायालयाने त्याला पूर्वी 15 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली होती. त्याला पुन्हा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 16 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली आहे.
सर, मला सांगा, आज जे मिंदर म्हणून त्यांना अटक झालेली अशी माहिती मिळते, त्याबद्दल काय सांगा?
एक 10 डिसेंबरला एक दुर्दैवी घटना घडली होती, ज्यामध्ये एक मायनर मुलीने सुसाईड केला होता आणि सुसाईड करताना तिने एका मुलाचं नाव घेतला होता जो तिला त्रास देत होता. तसेच त्या मुलाचे आई वडिलावर पण तिने तसा तो केला होता. ते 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 आई वडिलांनी त्या मुलाला याला सुसाईडसाठी परावृत्त करण्यामध्ये मदत केलेली आहे. तर त्याप्रमाणे आपण ताबडतोब गुन्हा दाखल केला होता. मुलगा ऑलरेडी गुन्हा दाखलच्या वेळी कस्टडीमध्येच होता, कारण एक आठवड्या अगोदर छेडछाडचा प्रकार दाखल केला होता आणि पोलिसांनी त्यांना त्या दिवशी अटक केला होता. पण त्याच्यानंतर पण त्याच्या आई वडीलकडून तिला त्रास झाला होता आणि ते सगळी टेन्शनमध्ये तिने हे दुर्दैवी पाय उचलला होता. पण त्या दिवशी घटना दिवशीपासून त्याचे आई वडील फरार होते आणि त्याला शोधण्याचा फार प्रयत्न आमचा होता, पण आतापर्यंत सापडले नव्हते. पण आज त्याच्यामध्ये ब्रेक थ्रू फायनली पोलिसाला ambad पोलिसांनी भेटलेला आहे आणि त्याच्यामधले दोन आरोपी, ज्याच्यामध्ये बळीराम विठ्ठल मिंदर वय 50 वर्ष, तो त्याचा वडील आहे आणि मनीषा बळीराम मिंदर वय तो आई आहे. हे दोघाला मध्य प्रदेशच्या बुऱ्हाणपूर इथून आमची टीमने सकाळी ताब्यामध्ये घेतलेला आहे आणि घेऊन ते आता ambadमध्ये आणून त्याला रीतसर अटक करण्यात आलेला आहे आणि आता त्यांना माननीय कोर्टासमोर प्रोड्यूस करून त्याची पोलीस कस्टडीची डिमांड करून आणि पुढचा तपास करण्याचा आता प्रोसिजर त्याच्यामध्ये सुरू आहे.
सर, मला एक सांगा. अजून जप्त बाकी आहेत का गुन्ह्यामध्ये अजून काही असं?
हो, ते सगळं आता आहेच ना. आता ते सगळी तपासाचा भाग आहे. ते आम्ही काय जप्ती करायची आहे, काय मोबाईल वगैरे असू शकते किंवा कशा त्यांनी ही कशामुळे झाला, त्यांचा काही रोल होता का, मुलाला कशा सपोर्ट करत होते, ते सगळ्या पॉईंटच्या बेसिसवर आम्ही त्यांची पोलीस कस्टडीची मागणी करणार आहोत त्याच्यामध्ये.
सर, तुम्ही मला एक सांगा, हे म्हणजे पोलिसांना गुप्त खबऱ्यामार्फत झालं का पोलीस टीमचं यश, नेमकं यश कसं ते?
हो, म्हणजे आमचे बरेच प्रयत्न सुरू होते. ते कुठला कुठला त्याचे नातेवाईक वगैरे संपर्कात होते, ते सर्व आम्ही शोध घेत होतो आणि एक आम्हाला टीप भेटली होती त्यातून शेवटी. आणि आमचा बराच टेक्निकल अनालिसिस त्याच्यामध्ये सुरू होता. दोघांच्या मिक्समध्ये हे आम्हाला शेवटी ब्रेक थ्रू भेटला. आणि बरीच अफवा पसरत होती. इनफॅक्ट कोणी म्हणत होता तो तिकडे उसाच्या शेतामध्येच लपून आहे, रात्री बेरात्री घरी पण येतो. पण ते आता बुरहानपूर म्हणून ज्याप्रमाणे आम्ही अटक केला आहे, त्यातून हे क्लिअर होतो की तो बाहेरच होता एवढे दिवस आणि शेवटी त्याला पोलिसांनी आम्हाला यश भेटलं आहे त्यामध्ये.
आज न्यायालयात हजर करणार का?
हा, आज न्यायालयात हजर करणार आणि त्याची आम्ही पोलीस कस्टडीची मागणी दोघांची करणार आहे त्याच्यामध्ये आणि पुढची तपास त्याप्रमाणे करणार आहे. बराच याच्यामध्ये नागरिकामध्ये संताप होता आणि तो खरा पण होता. आणि याच्यामध्ये इकडचे लोकल आमदार श्री नारायण कुचे साहेबांनी पण बराच फॉलोअप केला त्यांनी आणि त्या सर्वाचा आता मला आज परिणाम भेटला आहे, अटक झाले आहे. पण हे अटक पुरता नाही राहणार. ते केसला पण कशा आम्ही लवकर चार्जशीट करून नंतर फास्ट ट्रॅकमध्ये चालवण्याचं पण माननीय न्यायालयामध्ये ऍप्लिकेशन देऊन प्रयत्न करणार आहोत, सो that ते पीडित मुलीला आणि तिच्या कुटुंबाला लवकर न्याय याच्यामध्ये भेटला पाहिजे.
यामध्ये इतर बी काही आरोपी समोर आले का सर या प्रकरणामध्ये?
नाही, आपण अगोदर त्याचा तो मुलगा आहे जो स्वयं बळीराम मिंदर, तो तर अटक आहे. त्याच्यासोबत एक त्याचा मित्र होता जो पण जुविनाईल आहे. तर जुविनाईल असल्यामुळे जुविनाईल कोर्टासमोर त्याने ऑलरेडी हजर केला आहे. नाही तर आई वडील अटक झाले आहे. आता याची तपासामध्ये अजून काही निष्पन्न होतो का ते आता PCR नंतर PCR मधला भाग आहे ते तपासाचा.
किती टीम होते आणि कुठे कुठे शोध घेतला?
नाही, आमचे बघा पोलीस स्टेशन दोन टीम होती, डीवायएसपी साहेबाचा स्क्वॉड होता, प्लस LCBची दोन टीम, 4 ते 5 टीम काम करत होती. ऑलमोस्ट 15-20 दिवस झाले आहे. आणि परभणी, सेलू, हिंगोली, औंढा नागनाथ आणि इव्हन बीड, बरेच आजूबाजूचे जिल्हे, संभाजीनगर वगैरे सर्चिंग अगोदर झाली होती. आणि आता एक डेफिनेट टिप भेटल्यावर आमची एक दोन टीम आम्ही त्याच्यामध्ये पाठवली होती. एक टीम बुरहानपूरला आणि एक अजून एक दुसऱ्या ठिकाणी पाठवली होती, भुसावल वगैरे जळगाव जिल्ह्यामध्ये. तर बुरहानपूरची टीमला याच्यामध्ये ब्रेक थ्रू भेटल्यामुळे त्याला आम्हाला आज सकाळी यश भेटलं आहे.